आजच्या व्हिडिओमध्ये आपण उडद डाळीच्या वड्यांची भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे ह्या वड्या घेतलेल्या आहेत. या वड्या कशा बनवायच्या याची पण रेसिपी मी लवकरात लवकर चॅनलवरती अपलोड करणार आहे. त्याबरोबरच मी इथे एक टमाटर, एक कांदा कापून घेतलेली आहे आणि इथे मी लसूण व जिरा ठेचून घेतलेली आहे. त्याचबरोबर मी इकडे तेल गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. तेल गरम झाल्यानंतर तिथे आपल्याला हा लसूण जिऱ्याचा ठेचा टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आता आपल्याला इथे याला छान असं परतून घ्यायचं आहे आणि कांदे टाकून घ्यायचे आहेत. कांदे टाकल्यानंतर या कांद्यांना छान असं परतून घ्यायचं आहे आणि कांदे शिजू द्यायचे आहेत. कांदे शिजल्यानंतर आता आपल्याला इथे टमाटर टाकून घ्यायचे आहेत. टमाटरांना सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे आणि शिजू द्यायचे आहेत. टमाटर शिजल्यानंतर आता आपण इथे धनिया पावडर टाकूया. हा धना पावडर आहे, 1 चमच मी इथे धना पावडर टाकलेली आहे. त्याचबरोबर मी इथे 1 चमच आणखीन थोडासा म्हणजे 1.5 चमच इथे मी मिरची पावडर टाकलेला आहे. अर्धा चमच हळदी पावडर टाकलेला आहे. त्याचबरोबर मी इथे 1 चमच आणखीन थोडासा मीठ टाकलेली आहे, 1.5 चमचपेक्षा कमीच. आणि या सर्वांना छान असं परतून घ्यायचं आहे, छान असं परतून शिजू द्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे वड्या टाकून घ्यायच्या आहेत. ह्या वड्या टाकल्यानंतर या वड्यांना छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून झाल्यानंतर 1 ते 2 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे कमी गॅसवरती. 2 मिनिटानंतर बघू शकता सर्व मसाले त्या वड्यांना छान असं लागलेले आहेत, बघू शकता. आता आपल्याला इथे पाणी टाकायचं आहे. पाणी आपल्याला जास्त टाकायचं आहे. मी इथे 1 लोटा पाणी टाकलेली आहे पूर्ण, कारण या वड्या शिजवण्यासाठी पाणी लागतो जास्त. आणि झाकून ठेवायचं आहे 20 ते 25 मिनिटं मीडियम गॅसवरती. 25 मिनिटानंतर बघू शकता सर्व वड्या छान अशा शिजलेल्या आहेत. बघू शकता ह्या वड्या शिजून अशा फुगलेल्या आहेत आणि पाणी बघू शकता पूर्ण कमी झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर टाकल्यानंतर आता या वड्यांची भाजी एकदम रेडी झालेली आहे. बघू शकता छान अशी आपली उडद डाळीच्या वड्यांची भाजी रेडी झालेली आहे. आता आपण ही भाजी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता खूपच सोपी रेसिपी आहे. आपण जास्त मसाल्यांचा उपयोग केलेला नाही आहे, तरी पण ही भाजी खूपच चविष्ट लागते. बघू शकता काय भारी लुक आलेला आहे भाजीला, खूपच tasty लागते. एकदा तरी नक्की ट्राय करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.